एक मोहीम राबवलेली स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ दोन लाख चार हजार चारशे चार एकवीस लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये हो सहभाग घेतलेला आहे आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलो हे सगळे स्वाक्षरी दोन त्रेचाळीस बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आहे आज हे सगळे बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना पोस्टच्या माध्यमातून आजच्या आज आहे आमच्या सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे माधुरी महादेवी आपल्या नागणी मठातून नेल्यामुळे आपल्या घरातलं एखादा सदस्य नेला आहे का अशी भावना आज नागणी गावामध्ये आणि या राज्यभरात देशभरात असते जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतला आहे का जिथं आपण माधुरी महादेवीची काळजी घेत नाही अशा पद्धतीची भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपा आपण सगळ्यांना जाणवतो आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली माधुरी आपली महादेवीची काळजी ती गेले पस्तीस वर्ष आम्ही घेतो आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावातमध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे सर्व धर्म आज ह्या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी माधवी आहे हे आपल्या मठामध्ये लोकऱ्यात होते लो।